गेल्या वर्षी बदलापूर येथील एका शाळेमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली. या प्रकरणाची गंभीर दखल घेत सर्वोच्च न्यायालयानं जनहित याचिका दाखल करून घेतली आणि राज्याच्या शालेय तसेच क्रीडा विभागानं शासन निर्णय जारी करत सर्व शाळांना कडक सुरक्षा उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. परंतु त्यांची कडक अंमलबजावणी करण्यात राज्य सरकार अपयशी ठरलेलं असून बदलापूरसारखी दुसरी घटना घडण्याची वाट बघताय का असा संतप्त सवाल करत उच्च न्यायालयानं आज राज्य सरकारला चांगलंच फटकारलंय. अधिकची माहिती जाणून घेऊयात, सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, कोर्टानं नेमकं काय म्हटलंय?
हायकोर्टमध्ये या संदर्भामध्ये काल सुनावणीच्या दरम्यान शाळकरी मुलांच्या ज्या शाळातल्या सुरक्षेच्या व्यवस्था आहेत यावरनं सरकारला खडेबोल सुनावलेले आहेत. प्रामुख्याने अनेक खाजगी शाळा असतील किंवा सरकारी शाळा असतील इथे सीसीटीव्ही कॅमेरेच नाही आहेत अशी माहिती समोर आली होती आणि त्याच्यामुळे एक मुळात नाराजीही व्यक्त झाली, कारण की आपणास माहित आहे की काही कालावधी आधी बदलापूर येथे एक घटना घडली ज्याच्यामध्ये एका छोट्या चिमुरडीवर अत्याचार झाले आणि त्यानंतर हे प्रकरण प्रचंड सगळीकडे गाजलं होतं आणि नाराजीच्या प्रतिक्रिया उमटल्या होत्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारने त्यावेळेस दावा केला होता की वेगवेगळ्या ठिकाणी ज्या शासकीय शाळा असतील किंवा खाजगी शाळा जे चालक आहेत त्यांना देखील सुरक्षेच्या व्यवस्थेसाठी वेगवेगळ्या ठिकाणी सीसीटीव्ही लावण्यात येतील. अनेक जिथे लहान मुलं आहेत त्यांचा केअरटेकर म्हणून महिलाच राहतील, बस चालकांमध्ये सुद्धा महिला एक अटेंडंट राहील की ज्याच्यामुळे कोणतेही अनुचित वेगळे गैरप्रकार घडू नये. पण अशा सगळ्या नियमावलींची अंमलबजावणी होत नाही या आणि शासनाने फक्त आश्वासन स्वरूपात भूमिका घेतली गेलेली आहे, त्याच्यामध्ये प्रत्यक्षात अंमलबजावणी मात्र अनेक ठिकाणी होत नाही या. यामुळेच कोर्टाने नाराजी व्यक्त केलेली आहे. कोणतीही घटना घडण्याची वाट पाहत आहात का अशा स्वरूपाचं वक्तव्य देखील कोर्टाकडनं व्यक्त करत शासनाविषयी नाराजी आणि ताशेरे ओढण्यात आल्याचं दिसून आलेलं आहे. एकंदरीत या सगळ्या पूर्ण कोर्टाच्या भूमिकेनंतर सुद्धा किमान शासन जाग होतंय का आणि मुळात स्वतःच्या नियमावलींची अंमलबजावणी होती की नाही हे शालेय शिक्षण विभाग किंवा संबंधित महापालिकांचे शिक्षणाधिकारी पाहणार आहेत का हे देखील महत्वाचा प्रश्न उपस्थित राहतोय.
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.